मागच्या वेळेला आपण घड्याळालाच मतदान केलं, परंतु उमेदवार त्या ठिकाणी वेगळा होता आणि आत्ता वेगळे उमेदवार त्या ठिकाणी आहेत. शिवाजीदादा आत्ता घड्याळाच्या चिन्हावर महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणूक लढवित आहेत. आणि ही निवडणूक लढत असताना गेल्या 5 वर्षामध्ये आपण ज्यांना निवडून दिलं ते खासदार अमोलजी कोल्हे हे एक नाटककार आहेत, कलाकार आहेत. सिरियल काढली त्यांनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर काढली, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर काढली, नंतर नथुराम गोडसेच्या भूमिका त्यांनी केली. त्याच्यानंतर ते औरंगजेबाची करणार होते, पण त्यांना गोडसेची केली, औरंगजेबाची करणार होते, पण त्यांना त्या ठिकाणी थांबवलं. आम्ही म्हणलं ती काय भूमिका तुम्ही करू नका, त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी थांबले. आता 4.5-5 वर्ष, एक मिनिट हा पाटील, 4.5-5 वर्ष त्यांना लोकसभेचं आपलं प्रतिनिधित्व म्हणून त्यांना त्या ठिकाणी दिलं. 5 वर्षाचे दिवस साधारणतः 1800 काहीतरी होतात. हां, काय 1825 होत्यात. त्याच्यातले 165 दिवस ते दिल्लीला होते. राहिलेले जे दिवस आहेत 1600-1700, ह्या दिवसामध्ये ते कुठं होते हे काय आपल्याला कळलेलं नाही. ते काय आपल्याकडं तिथं आले नाहीत. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या इथं कुठं त्यांना भेटावं कुठं हा मोठा प्रश्न होता, कारण त्यांचं कार्यालय, भेटण्याचं ठिकाण हे काय त्यांनी आपल्याला कधी सांगितलं नाही. आता जसं आपण साहेबांना भेटायला पूजनला जातो, शिवाजीराव आढळरावांना भेटायचं असेल तर लांडेवाडीला जातो, यांना कुठं भेटावं, कारण यांचे जे सिरियलची शूटिंग आहे ती कधी मुंबईला, कधी हैदराबादला, कधी बँगलोरला, अशा वेगवेगळ्या ठिकाणी शूटिंग करत असल्यामुळं त्यांना काय आपल्यामध्ये येता आलं नाही, आपले प्रश्न समजून घेता आले नाहीत, त्याच्यामुळं आपल्याकडं निधी आला नाही. आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी यावेळेला ठरवलेलं आहे की हे अभिनेता म्हणून ठीक आहे, परंतु हे समाजसेवक किंवा नेता होऊ शकत नाहीत, त्याच्यामुळं त्यांना बदलणं हे अत्यंत आवश्यक आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हे आपल्या तालुक्यातले आहेत, कधी पण आपण त्या ठिकाणी लांडेवाडीला जाऊ शकतो, त्यांना आपले प्रश्न सांगू शकतो. आणि आपल्या तालुक्यामध्ये असल्यामुळे, आपल्या मातीतले असल्यामुळे आपण सर्वांनी त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा देणं आवश्यक आहे. आणि आपण सगळी मंडळींनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे शिवाजीराव आढळराव पाटील हे 100% निवडून येणार अशी एकंदरीत संपूर्ण मतदारसंघामध्ये वातावरण त्या ठिकाणी आहे. गेल्या वेळेला ते निवडून आले 53,000नी. किती संतोषराव? 53,000नी. आणि आपल्या तालुक्याने त्यांना लीड दिलं होतं 25,000च. आपण जरी बराबरीत जरी आपली कुस्ती सुटली असती तरी त्या ठिकाणी अमोल कोल्हे पडले असते, कारण आपल्या तालुक्याच्याच मतदानावर त्या ठिकाणी ते निवडून आले, पण आपल्यासाठी काही त्यांना करता आलेलं नाही. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी या वेळेला त्यांना त्या ठिकाणी बदलून टाकणं आवश्यक आहे. आता विषय याच्यामध्ये असा आहे की काही मंडळी या ठिकाणी पवार साहेबांचं नाव घेऊन त्या ठिकाणी मतं मागण्याचा बरीच मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आपला पक्ष दोन जागी त्या ठिकाणी झाला. पवार साहेबांच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुणाच्याही काही वाईट विचार त्या ठिकाणी नाहीत. पवार साहेब हे आपले नेते आहेत, आपले श्रद्धास्थान देखील त्या ठिकाणी आहेत. परंतु झालं काय की ज्या वेळेला कुटुंब मोठं होतं त्यावेळेला जबाबदाऱ्या देणं, वर्ग मोठं झाल्याच्या नंतर आपण काय म्हणतो, याच्या ताब्यात देणं आवश्यक आहे. आणि ठरलं बी तसंच होतं. ठरलं असं होतं की सुप्रियाताईंनी म्हणजे त्यांच्या मुलींनी त्या ठिकाणी खासदार म्हणून त्या ठिकाणी दिल्लीमधलं राजकारण करावं, अजितदादांनी त्या ठिकाणी राज्यातलं राजकारण करावं. पण ते नखापेक्षा प्यार दूर असं म्हणलं जातं, तसं काही लोकांच्यामध्ये ॲम्बिशन्स किंवा काही गोष्टी असतात आणि मग त्याच्यामधून थोडासा वाद निर्माण झाला आणि ही घटना त्या ठिकाणी घडली गेलेली आहे. असं त्याच्याबद्दल मला फार काही जास्त बोलायचं नाही. मला एवढंच या निमित्तानं सांगायचे की आपले साहेब असतील, दादा असतील, प्रफुल्ल पटेल असेल, तटकरे असेल, आपल्या 52पैकी जवळजवळ 42-43 आमदार हे ज्या वेळेला बाजूला फुटतात त्यावेळेला त्याच्या पाठीमागं देखील तेवढंच मोठं कारण असू शकतं. आणि 10च त्यांच्याजवळ त्या ठिकाणी ज्या वेळेला राहतात त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असू शकतं. आता विषय याच्यामध्ये असा आहे की याच्यापेक्षा आपल्याला फार लांब जाऊन काही करायचे नाही. आपले प्रश्न हे दिलीपरावजी वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील हेच सोडवणार आहेत. आपण त्यांनाच ओळखतो, वरचे काय आपल्याला फार ओळखती नाहीत, त्याच्यामुळं त्यांच्याकडे जाण्याचा आपला प्रश्न येत नाही. आपली माणसं ओळखून आपण त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं ही काळाची, आपल्या हिताची, आपल्या परिसराच्या विकासाची ही गोष्ट त्या ठिकाणी आहे. आपण सर्व मंडळी त्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न कराल आणि राजनी या गावामधून जास्तीत जास्त मताधिक्य शिवाजीराव आढळराव पाटील यांना देऊन त्या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचा छोटासा ॲक्सिडेंट झाल्यामुळं त्या ठिकाणी ते अजून हॉस्पिटलमध्येच ते आहेत. शेवटच्या टप्प्यामध्ये जर त्यांचं डॉक्टरनी जर हे दिलं, परमिशन जर दिलं, तर काही काळ ते त्या ठिकाणी प्रचारामध्ये सामील होऊ शकतात. आता साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये आमच्या सगळ्याच मंडळींना साहेबांचं बारीक लक्ष आहे की कुठं काय चाललं आहे, कुठं काय चाललं आहे. आता ह्या घटनेमुळं त्यांना आपल्याशी संपर्क साधता येत नाही. त्यांचे दूत म्हणून आम्ही आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या साहेबांच्या या अडचणीच्या काळामध्ये आजारी असताना तुमची, माझी, सर्वांचीच त्या ठिकाणी जबाबदारी आहे की हा मतदारसंघ नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यावर जबाबदारी असलेला मतदारसंघ त्या ठिकाणी आहे. आपण सर्व मंडळींनी एक सुज्ञ विचार केला पाहिजे की आज जरी आपण काही म्हटलो तरी देशाचं राजकारण असंही की त्या ठिकाणी मोदी 100% निवडून येऊ शकतात, पंतप्रधान तेच होऊ शकतात आणि सत्तेतला खासदार असला तरच सरपंच निधी मिळतो. सत्तेतला खासदार जर नसेल तर तो निधी प्राप्त होत नाही आणि विकासापासून आपण वंचित राहू शकतो. म्हणून शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पाठीमागं आपण खंबीर उभे राहू आणि त्यांना चांगल्या मताने निवडून देऊ अशी आपण आज सर्वांना प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.